आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
धनगांव मधील श्रद्धा यादव ने आपला वाढदिवस केक कापून नव्हे तर झाड लावून साजरा केला. कुमारी श्रद्धा दिलीप यादव हिने आपला वाढदिवस केक कापून नव्हे तर वृक्षारोपण करून साजरा केला. वाढदिवसाच्या निमित्ताने श्रद्धाने खूप छान विचार करून निसर्गाप्रती असणारे प्रेम आपल्या वडिलांना सांगितले व आपल्या वडिलांना माझ्या वाढदिवसाला केक नको, मला एक झाड द्या, मी ते झाड आपल्या गावात लावण्यासाठी ग्रामपंचायतीला देणार आहे. या तिच्या मागणीला तिचे वडील दिलीप दत्तात्रय यादव यांनी लगेच होकार दिला व आपल्या मुलीला एक झाड आणून दिले. ते झाड त्याने ग्रामपंचायतीला दिले व त्याचे वृक्षारोपणही केलं. तिच्या या विचाराबद्दल सर्वांना अभिमान वाटला. त्या अनुषंगाने तिला ग्रामपंचायतीच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी धनगावचे सरपंच संदीप यादव, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सतपाल काका साळुंके, तंटामुक्ती अध्यक्ष चंद्रकांत पाटील, सदस्य काजल मदने, माणिक तावदर, कुशीनाथ यादव, अधिक मोटकट्टे, बाळासो कुर्लेकर, सदाशिव साळुंके, संभाजी साळुंखे, दीपक साळुंके, सुधीर साळुंके, अमोल बोंडरे, बबलू मोटकट्टे, जयसिंग चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.